गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
मोहोळ तालुक्याच्या राजकारणात मोठा प्रभाव असलेल्या भीमा परिवाराकडून शुक्रवार दिनांक बारा एप्रिल रोजी टाकळी सिकंदर येथे Solapur Loksabha मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार Ram Satpute यांच्या विजयासाठी विजय संकल्प मेळाव्याचे आयोजन केले होते. या मेळाव्यास भाजपचे खासदार Dhananjay Mahadik, उमेदवार Ram Satpute, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे प्रदेश प्रवक्ते उमेश पाटील, भीमा सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन विश्वराज महाडिक, भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष शंकर वाघमारे, शिवसेना शिंदे गटाचे चरणराज चौरे, पुळूजचे सरपंच विश्वास महाडिक, राष्ट्रवादी काँग्रेसचे श्रीकांत शिंदे यांच्यासह खासदार Dhananjay Mahadik यांच्या नेतृत्वाखाली काम करणारे भीमा कारखान्याचे आजी माजी संचालक, विविध सरपंच, ग्रामपंचायत सहकारी संस्थेचे सदस्य, भाजपचे विविध पदाधिकारी यांच्यासह भीमा परिवाराचे समर्थक कार्यकर्ते उपस्थित होते.
गेल्या दोन वेळा
यावेळी बोलताना पहा काय म्हणाले.
नाही, मला वाटतंय ही सोलापूरची निवडणूक एकतर्फी होईल. माजी मंत्री असतील किंवा कोणीही त्यामध्ये, कारण काँग्रेसवर लोकांचा विश्वास राहिलेला नाही आहे. सत्तर वर्ष त्यांना सत्ता देऊनसुद्धा त्यांनी देशाचं जे हाल केलं किंवा लोकांची जी अवस्था होती ती लोकांनी स्वतः अनुभवलेली आहे. आणि या दहा वर्ष दहा वर्षामध्ये प्रधानमंत्री मोदीजींनी जो विकास केलेला आहे हेही लोक अनुभवत आहेत. आज लोकांची आर्थिक स्तर, स्वतःची पत वाढत चाललेली असल्यामुळं लोक मोदीजींना समर्थन करतायत. तुम्ही पाहिलं असेल की आज देशभरामध्ये प्रचंड प्रतिसाद त्यांना मिळतो आणि सोलापूरनं तर यापूर्वी दोन वेळा भाजपला साथ दिलेले, भाजपचे खासदार निवडून दिलेले आहेत. आणि मला विश्वास आहे, खात्री आहे की गत गत वेळेपेक्षा सुद्धा यावर्षी एक पन्नास हजार ते एक लाख मताधिक्य जास्त घेऊन Ram Satpute हे खासदार होते.
आता आपण म्हणलं की दोन वेळा तुम्ही निवडून दिलेले गेले आहेत, ते देखील अनोळखी होते. आता आमदार म्हणून ह्यांचे आता उमेदवार म्हणून घोषित केले, याचा कुठेतरी प- भाजप पक्षाला फायदा होईल?
निश्चित हे एक कर्तव्यदक्ष, कर्तव्यनिष्ठ खासदार आहेत, होतकरू खासदार आहेत, युवा आहेत, तरुण आहेत, त्यांची वोकेबिलिटी चांगली आहे, म्हणजे स्पीच चांगला आहे, त्यांची भूमिका प्रामाणिक आहे, फडणवीस साहेबांच्या ते जवळचे कार्यकर्ते आहेत आणि अशा एका गरीब कुटुंबातून ते आलेले आहेत, जे म्हणजे आपण विचार करू शकत नाही एवढ्या गरीब कुटुंबातून ते आलेले आहेत. त्यामुळे निश्चित त्यांना लोकांचं समर्थन मोठ्या प्रमाणात मिळेल याचा मला विश्वास आहे.
बॅकलॉग राहिलाय सोलापूरमध्ये जिल्ह्यात.
नाही, बॅकलॉग राहिला आहे म्हणता येणार नाही. मी तर म्हणेन की सोलापूरला थोडंसं जास्तच मिळालं आहे आणि आणखीन मिळालं पाहिजे. मी भविष्यामध्ये आता विधानसभेच्या निवडणुका आहेत, या विधानसभेच्या निवडणुका होण्या अगोदर केंद्र सरकारच्या वतीनं प्रत्येक राज्याला आता पन्नास पन्नास हजार करोड रुपये देण्याची घोषणा बजेटमध्ये झालेली आहे. तुम्ही ऐकले असेल, मी स्वतः त्या बजेटला हजर होतो. पन्नास हजार करोड रुपये बिनव्याजी पन्नास वर्षाच्या मुदतीनं केंद्र सरकार आता देणार आहे, आमच्या सर्व राज्यांना देणार आहे. या सगळ्याचा आणखीन मोठ्या प्रमाणात फायदा सर्व जिल्ह्यांना आपल्याला मिळणार आहे आणि जिथं भाजपचे खासदार असतील तिथं थोडा अधिकचा फायदा मिळेल अशी मला अपेक्षा आहे.
मोहोळमध्ये महाडिक म्हणलं की पहिल्यांदा आपला साखर कारखाना पुढे येतोय, तो साखर कारखाना आता मल्टीस्टेटच्या होण्यावर मार्गावर आता वेगवेगळी चर्चा होताना दिसून येत आहे, याबद्दल काय सांगाल?
ही ही फेक न्यूज आहे.
साहेब साहेब कामती ते पंढरपूर चार पदरी रोड रोड कधी होईल?
निश्चित तुम्ही सांगताय वस्तुस्थिती आहे. मोहोळ तालुक्यामध्ये मी सुद्धा माझ्या मनोगतामध्ये सांगितले की काँग्रेसचे बूथसुद्धा लागणार नाहीत, कारण राष्ट्रवादीचे आमदार या ठिकाणी आहेत, विद्यमान आमदार असो, आम्ही असो, शिवसेना असो, आम्ही सगळे ताकदवाले लोक एका बाजूला आहे. पाच दहा टक्के मतं चुकून काय काँग्रेसला गेली तर गेली, नव्वद पंच्याण्णव टक्के टक्के मतदान हे राम सातपुतेंना मिळालेलं आहे, मिळणार आहे. आणि भविष्यामध्ये जर लोकांची अशी काही भूमिका असेल की जो बॅकलॉग आहे किंवा अन्य काही कामं प्रलंबित असतील तर ती कामं पूर्ण करण्यासाठी Ram Satpute साहेब आहेत आणि मी त्यांच्यासोबत भविष्यामध्ये काम करेन.
सोलापूर, माढा आणि बारामतीमध्ये जयसिंह मोहिते पाटलांनी सांगितलं की विजय निश्चित आहे.
पंढरपूरला विमानतळ.
कोणी
जयसिंह मोहिते पाटील, बाळदादा, सोलापूर, माढा आणि
बाळदादांनी सांगितलंय सोलापूर, माढा आणि बारामती या तीन ठिकाणी आम्ही चमत्कार करू आणि तिन्ही विजय आम्ही खेचून आहोत.
विजय निश्चित आहे.
कशाच्या आधारावर सांगितलं ते? काय चमत्कार, कशामुळे चमत्कार होणार?
त्यांचा पक्षप्रवेश आहे ना आता.
त्यांना असं वाटतं मोहिते पाटलांचं वलय संपूर्ण सोलापूर जिल्ह्यासह बारामतीत आहे असं त्यांचा अंदाज.
नाही, आता ते प्रत्येकाची आपापली भूमिका असेल.
तुम्हाला काय वाटतं?
ह्या ज्या देशामध्ये एकच जादू चालणार आहे ते म्हणजे मोदींची जादू. या देशामध्ये एकाचीच गॅरंटी आणि एकावरच विश्वास आहे, तो म्हणजे मोदींची गॅरंटी आणि मोदींच्यावर विश्वास या देशामध्ये आहे. त्यामुळं कोण काय म्हणतं याच्याकडे फार लक्ष देण्याची आपल्याला आवश्यकता नाही.
सर, लोकसभेमध्ये आता वारंवार वैयक्तिक पातळीवर टीका होताना दिसून येते. आता सध्या याच्यामध्ये एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट आता एम I D सीमध्ये एकशे अठरा एकर जमीन जो प्रकल्प चालू आहे तो त्यांच्या सुशीलकुमार शिंदे यांच्या जागेवर होता.
मला बोलू का? मला लोकसभेत जायचं.
आता तो प्रकल्प टाटावाल्यांनी घेतला, याबद्दल काय सांगू शकतो?